नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे रविवार आणि आज दुपारी जेवणात मी काय बनवलेलं आहे ते पाहूया. तर सगळ्यांकडे आज बऱ्याच जणांकडे उपवास असेल, कोणाकडे नॉनव्हेज असेल, तर मी आज व्हेज केलेलं आहे, कारण की आम्ही चंपाषष्ठीपर्यंत तरी तरी नॉनव्हेज खात नाहीत. तर आज केलेले आहे इथे तिखट डाळ केलेली आहे, मुगाची डाळ. तर मुगाच्या डाळीत मी बटाटा आणि घेवड्याच्या शेंगा घातल्या होत्या आणि ही बघा ही अशी आमटी टाईप केलेली आहे. इकडे गरमागरम भात, आज काही चपात्या भाकऱ्या वगैरे नाही केल्या, भात आणि ही आमटी. आणि इकडे केलेले आहेत सुरणाचे काप, अगदी मच्छी फ्रायसारखे होतात हे. आणि ह्याची रेसिपी आपल्या यूट्यूब चॅनलवर येईलच आणि लाँग व्हिडिओमध्ये तर मी ऑलरेडी ह्याची रेसिपी टाकलेली आहे आणि शॉर्ट व्हिडिओमध्ये पण मी आता टाकेनच थोड्या वेळात. तर हे सुरणाचे काप केलेले आहेत रवा लावून आणि इकडे आपल्या सगळ्यांच्या आवडीची बरणी आणि आपलं लोणचं आणि इकडे बाकीचे सुरणाचे काप फ्राय होत आहेत, हे बघा. तर असा आजचा दुपारच्या जेवणाचा बेत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.